देशामध्ये आणि विशेषतः Maharashtra मध्ये अनेक प्रश्न ज्वलंत होतून लोकांचं जीवनमान असह्य करून झालं आहे. शेतकऱ्यांचे बाजारभाव असतील, पेपर फुटीचे विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, महिलांची सुरक्षा असेल, असे अनेक प्रश्न एकामागून एक मोठे होत आहे. शेतकरी देशोधडीला लागले आहे, बेरोजगारी प्रमाणाच्या बाहेर वाढलेली आहे. या सगळ्या गोष्टीवर जो कोणी आवाज उठवत असेल, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय शरद पवार साहेबांच्या आणि जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली आवाज उठवत आहे. आणि म्हणून जो कोणी आवाज उठवत आहे त्याच्या मागे ईडीचा ससेमिरा, वेगळ्या वेगळ्या तपास संस्थांचा ससेमिरा लावून त्या माणसाला बेजार करण्याचे प्रश्न हातात घेण्यात येत आहे. शेतकऱ्याचे प्रश्न, लोकांचे प्रश्न सोडून दिले, प्रश्न फक्त लोकांना बेजार करण्याचे. मागच्या वेळेसही अनेक लोकांना ईडीच्या नोटीस देण्यात आलेला. जो माणूस असा दबत नाही त्याला ईडीच्या दबावाखाली दाबण्याचा प्रयत्न हे सगळं सरकार करत आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या कोणत्या विरोधाला जुमानणार नाही आणि घाबरणार नाही. आम्ही सगळेजण Maharashtra मध्ये एक संघ आहोत. यांनी ईडीचा किंवा असल्या कुठल्याही संस्थेचा किती जरी दबाव आणला तरी हे आम्ही खंबीरपणे त्याचा सामना करू. शेवटी आमची बांधिलकी हे लोकांशी आहे, शेतकऱ्यांशी आहे, कष्टकऱ्यांशी, महिलांशी आहे. त्यांचे जिथं प्रश्न येतील तिथे आम्ही लढत राहू. लोकांचा हा जो विरोध आहे तो या भ्रष्ट सरकारला आहे. स्वतःचा भ्रष्टपणा लपवण्यासाठी आणि स्वतःच्या चुका लपवण्यासाठी सरकार जे धोरण आखत आहे त्याला आम्ही कडाडून विरोध करू. आणि आजचं सुद्धा, मागच्या वेळेस सुद्धा आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार यांना ईडीने चौकशीसाठी बोलावलं, 10 तास चौकशी केली, आज परत चौकशीसाठी बोलावलं. वास्तविक हे जे सगळे कामं चालू आहेत, 2010 साली ज्या लोकांना Maharashtra स्टेट कॉपरेटिव्ह बँकेचे गुन्हे दाखल करण्यात आले यांचं प्रकरण 2012चं आहे आणि त्या संचालक मंडळात सुद्धा नव्हते. पण ओढून ताडून एखाद्यावर जर गुन्हा दाखल करायचा झाला तर माणसं अशा पद्धतीनं त्याच्यात कसे अडकवायचे हा सगळा प्रयत्न सगळ्या थरावून चालू आहे. आणि या सगळ्या प्रयत्नाचा निषेध आज पूर्ण Maharashtra भर राष्ट्रवादीचे काँग्रेस कार्यकर्ते करत आहेत. पुढे जो जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्यावर अन्याय होईल, आम्ही एक संघपणे सगळेजण त्याचा विरोध करू.